Bhandara तील बोंद्री जिल्हा परिषद शाळेला ग्रामस्थांनी टाळं ठोकलं. मुख्याध्यापक शाळेत दारू पिऊन येत असल्यानं ग्रामस्थ आक्रमक झाले. गावकऱ्यांनी दारुड्या मुख्याध्यापकाला जाब विचारला आणि शाळेला थेट कुलूप लावलं. शिक्षकच दारू पिऊन येत असेल तर मुलांच्या भविष्याचं काय, हा संतप्त सवाल ग्रामस्थांनी उपस्थित केलाय. शाळेला दुसरा मुख्याध्यापक द्या तरच शाळा सुरू करू, अशी आक्रमक भूमिका बोंद्री ग्रामस्थांनी घेतली आहे.
बोंद्री गावामध्ये मुख्याध्यापक एक वर्षापासून दारू पिऊन सन्यारी आणि पोराले शिक्षण काही बरोबर होत नाही. त्या कारणानं आम्ही ना ZP member त्यांच्याकडे तक्रार केली, केंद्रप्रमुखाकडे तक्रार केली, शिक्षण अधिकाऱ्याकडे तक्रार केली आणि गावातल्या बी लोकांचा खूप त्रास, म्हणजे गावातल्या लोकांनी खूप त्रास दिला आणि दुपारी जाऊन सन्यारी दारू पिऊन सन्यारी शाळेमध्ये येत होता. त्या कारणानं आम्ही ना शाळेला टाळा लावला. आम्हाला दुसरा शिक्षक हवा आहे.